हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Gather. Gatherचा मराठीत अर्थ एकत्र गोळा होणे, जमवणे, जमा करणे, ताकद मिळवणे, हळूहळू वाढणे, जास्त होणे, अनुमान करणे, शोधून काढणे, काढून घेणे, लक्षात येणे, आढळून येणे, फुले टिपणे किंवा चूण घालणे होत आहे. Gatherला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It is time to gather the harvest. दुसरा वाक्य आहे, People should not gather in a large number. तिसरा वाक्य आहे, The children gather around in a circle. चौथा वाक्य आहे, Our first task is to gather information. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.